Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
म्हसवडच्या परिसरात पाऊस सुरू असताना माणगंगा नदीची पाणी पातळी अचानक वाढली. त्यामुळे शिंगणापूर चौक ते बस स्थानक परिसर पूर्ण पाण्याखाली गेला. येथील दुकानं, मेडिकल, हॉस्पिटल, घरगुती खानावळ, बँक, विविध कॉम्प्लेक्समधील दुकानं सर्व पाण्याखाली गेले. ही परिस्थिती पाहून शेखर गोरे यांना फोनवरून माहिती दिली असता भाऊंनी शेखर भाऊ प्रतिष्ठानची सर्व टीम व त्यांच्यासोबत त्यांच्या भगिनी सुरेखाताई पखाले म्हसवडमध्ये आल्या. ताईंनी सर्व व्यावसायिक दुकानदार यांना भेटून नुकसानीची पूर्ण माहिती घेतली. तसेच ताई भाऊंना सर्व गोष्टी बोलल्या आणि तातडीनं 3 पाणी उपसा पंप दहिवडीवरून पाठवून दिले. दुकानात गेलेलं पाणी त्याच्या साहाय्यानं बाहेर काढले. येथील प्रशासन, नगरपालिका आणि कर्मचारी यांनीही काळजी घेऊन सर्वांना मदत केली. ताईंनी ज्यांचं नुकसान झाले त्यांना भेटून पूर्णपणे आधार दिला व प्रशासनाला भेटून तात्काळ पंचनामे करा, लोकांना झालेला नुकसान भरपाई लवकर मिळावी याच्या सूचना केल्या. तसेच त्यांनी लोकांना आवाहन केलंय, जर कुठं मदत लागली तर आपण त्यांना मदत देऊ, त्यांच्यासोबत शेखर गोरे सदैव असतील असं त्या बोलल्या. तसेच म्हसवड पोलीस स्टेशन API Akshay Sonawane व त्यांची टीम, नगरपालिकेचे अधिकारी यांनी सकाळपासून सर्वांना सहकार्य केले. यावेळी दहिवडी उपनगराध्यक्ष सुरेखाताई पकाले, धनाजी माने, शेखर गोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र जाधव, दत्ताजी घाडगे, चक्रवर्ती शिंदे, राजकुमार भोसले, राहुल रोमन, मोहसिन शेख, गणेश कोळी, शुभम माने, ओमकार चांदोरे, साहिल दनाने, वैभव गेंड उपस्थित होते. ताईंनी जाताना सर्व लोकांना भेटून दिलासा दिला. शेखर भाऊ कायम तुमच्यासोबत व तुमच्या सुखदुःखात असतील असा दिलासा त्यांनी दिला. भूमी माणदेशाची. संपादक बापूसाहेब कोळेकर, धुळदेव. भूमी माणदेशाची न्यूज, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.